पाचपरतावन हा तृप्तीचा. पहिली बॅच रेडी आहे. हय ठेव, एक ठेव, हय ठेव. हा, बस झालं.
या दोन पाकिटात दोघांमध्ये घेवा एक.
असा का चूज करायचा? ते दोन्ही पण घे.
ते दे इकडे.
7, 8, 9.
ना, आता ते ठेवून दे, चल नंतर बघूया मग संध्याकाळी चायनीज. टाटा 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 टाटा, जा जा ए जावा. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. वाजल्यात 11 आणि आज तारीख 25 आणि आज पाचपरतावन हा तृप्तीचा. सो आज तृप्तीचा पाचपरतावन तृप्ती येणार आहे इकडे. सकाळी आणूक गेले तुळसो आणि संतो, त्यांका तिका आणूक गेले आहेत. ते का आणणार वगैरे दुपारी इकडे पाचपरतावन जेवणार होणार, मग नंतर पाठवणार. सो असं विषय आणि असं कार्यक्रम आहे. सो बाकी सगळे चिकन वगैरे ना नीटकूसाठी बसले आहेत खालच्या घरात, जिकडे आपण जेवण वगैरे बनवला होता लग्नाचा. सो आपण आता तिकडे जाता, थोडं चिकन वगैरे साफ करून मदत करणार. चिकन वगैरे झाल्यानंतर ताईला वगैरे त्याचं थोडंसं शूट वगैरे करून, जेवणाचं वगैरे शूट वगैरे करून करणार आहे. सो बघू आता चप्पल वगैरे दडवण्याचा काय कार्यक्रम हा की नाही तो. सो तुमका पण समजा याच्यात आधीच समजलो असा जर तुम्ही आता माझा व्हिडिओ बघता असताल तर तो असलो तर नक्की मी आधी टाकून ठेवीन. सो चला आता हा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. असं तर सबस्क्राईब करून मात्र विसरू नका, प्लीज प्लीज जरा नक्की सबस्क्राईब करा आणि खूप जण शेअर पण करा व्हिडिओ, लाईक करा आणि कमेंट पण करा, जेणेकरून माझे तुमका व्हिडिओ सगळे भेटत जातील सबस्क्राईब केल्यामुळे. आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे सगळे व्हिडिओ भेटत जातील. तुम्ही सबस्क्राईब केला त्यांनी अतिउत्तम, त्यांनी शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. सो चला आता आपण आता जाऊया मांडवात आणि बघूया तिकडे काय सिच्युएशन आहे. सो चला, वहिनी चाय घेऊन जाता, कप संपले आहेत म्हणून आम्ही ग्लास ह्याच्यातून घेऊन जाता, स्टीलच्या कपातून. आणि बाकी सगळे तिकडे तकडेच जेवणाचे पाच पताची तयारी चालू आहे. बाकी इकडे पाणी बिणी मारलं नाही होता, धुरलं उडता नाही म्हणून खामेरांनी. सो आतमध्ये सगळेजण जेवणाची तयारी चालू आहे. सो चला जाऊया तिकडे बघूया. बाय काहीतरी करता, काय करते की बाय? वड्याचं पीठ आहे करता. आवाज काय रे? लाडवाचा करता, वड्याचा करता, वड्याचा. हो, चुकून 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 इला आता चुकून.
परत दुसऱ्या पिशवी सांगलेला सगळा.
मिक्स करतात, मिक्स. इकडे आला लसूण पेस्ट आहे. तो बाकी सगळे जेवण करतात, ऋषी, दीपू दादा, रवी दादा, वहिनी. तर इकडे डाळ चालू आहे, कारण की व्हेज पण आहे म्हणून. आणि इकडे सगळं हे चालू आहे. आणि जरा काय करता, वाटाप करता ना तयार की बाय, वाटाप तयार करतात. सो बाकी सगळं इकडे चालू आहे काम. व्हेज पण आहे वाटतं, म्हणजे तुम्ही असं म्हणजे सध्या मार्गशीर्ष चालू आहे, त्याच्यामुळे शेवटचा गुरुवार उद्या असल्यामुळे आज पण लोक याच कारणात आणि डाळ वगैरे आहे. ऋषीचा जेवण बनवता होता त्या दिवशी पण आणि आता पण मग इकडेच ॲक्च्युली जेवण वगैरे वाढणार, म्हणजे टेन्शन नाही, तिकडे जास्त हे नको. सो आणि बाकी चिकन वगैरे तयार होतं ऑलरेडी, त्याच्यामुळे काय हे करायचं गरज नाही. सो आता आता ऑलमोस्ट तृप्तीची वाट बघणार, मग तृप्तीचं वगैरे हे करून मग पुढे काय काय तो कार्यक्रम करणार. चिकन चालू आहे तिकडे. सो बघू कसं काय ते.
हे आमचे दीपक लाड ना काय हडका
हाडाची काढा.
पहिलंच मसाला वसाला लावलेलो आहे, त्याच्यामध्ये म्हणजे
नाही तर काय सिस्टीम आहे की नाही भेंडी.
आता तेल टाकलेलं थोडंसं.
ए ऋषी बघ बस झालो.
मसाला घालता आणि दादाकडे जरा काही काही भेटली नव्हती त्या दिवशी, काय केलं ती कलेजी आहे बघा.
कलेजी.
तो जरा इथं नीट करतात व्यवस्थित जरा कापून कापून जरा मसाला वसाला लावतो त्याका आणि वाईट नंतर मग करणार आहात.
याला कलेजी म्हणतात.
त्याच्या आधी जरा तुम्ही मसाला टाकल्या ऋषी.
ऋषी, थोडं बस झाले.
अशा प्रकारे आमचे ऋषी हे करतात आणि दादा कलेजी वगैरे हे केलं ना त्याका धुवची आहे पुन्हा आणि त्याच्यात वाटप नाही, फक्त ह्याच्यातच हे करून करणार आहे तो.
आणि हे आता हे टाकणार.
आणि मसाला वसाला
भांड्याने काय हे काय अंतर्यात नाही. खडं मसाला नाही घातला हा ऋषी? खडं मसाला.
आणला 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 बारीक आणला. झाला झाली फोडणी घालून झाली. वाटाप लावू स्पेशल असे. सो जरा मदत करतात ते पण. नवरी
नाही नाही पाठी
ही पिशवी आणलं काय?
हा तिच्याकडे पूर्व दे त्यांच्याकडे.
भूक लागली या लांब नाही हिला.
काय काय खाऊ नाही काय
सकाळी काय दिलाच नाही वाटतं.
काय घातलाच नाही.
हो, नाश्ता पण करून आणलं होतं.
आणि काही जेवणा विचारता आली.
महिना खाली.
नाही नाही, जरा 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 असं नको, खालीच घे नाही.
काय?
तुका देवा.
तुका नको.
तयार झाला होय ना, आता चिकन तयार आहे ऑलमोस्ट. तर ऋषी रस्त्याची तयारी करतात, रस्सो वगैरे करूचो आहे. तर तेल टाकलेला, थोडासा तेल फक्त तापता की नाही त्याच्या वेळ करतात. आणि पाठीमागे सगळे वडे वडे बनवतात. मंदारी काम चालू आहे वड्यांचा. तर इकडे चिकन विकन म्हणतात, चिकन झाला. इकडे रस्स्याचं काम चालू आहे. सो ऑलमोस्ट मसाला वसाला टाकला ना त्यांना, रस्स्याचं काम होईल. आणि इकडे वड्यांचं काम चालू आहे. स्पेशल माणसं बसवलेली आहेत दोन वड्यांका, एक सोडू आणि एक तळू. बरोबर ना वहिनीनो?
होय, एक सोडणार एक तळणार.
रेडी जे पहिले टाकलेले होते ते पहिली बॅच रेडी आहे. सो आता तिथं आपण ठेवूचा नॉर्मली. तर दुसरी बॅच सगळं चालू झाली. पप्पा आणि ऋषीजी रस्सो बनवतात. मशीन जास्त वाढली, बाईकडे एक मशीन अजून इली आहे. तर काम जरा पटापट चालू होणार आता. तेव्हा गाडी ती निघतरी, त्या गाडीत तिने बसली आहे. देवा जाऊन पाय वगैरे पडून येतात, तोपर्यंत आपण इकडे आहो. सो आपण इकडे इकडे जेवण वाढूचा पाठीमागे. सो मस्त इकडे चिकन वगैरे तयार झालेला, सगळं विषय व्यवस्थित आहे. ज्यांच्या मार्गशीर्ष आहे त्यांच्यासाठी व्हेज पण अजून इथे. आमच्या काकीन चालू केलं ना दादा मशीन आपली. ते बघा इकडे बघा, तो ड्रायव्हर बदललो हा. नाही कंडक्टर किन्नर बदललो ड्रायव्हर का किन्नर बदललो.
ड्रायव्हर तोच.
मगाशी आनंद होतं काम करत होती काकी, तर आता दादा तिकडे सगळ्याकडे होती या. तर वडे तिकडे रेडी आहेत, ते तुमका दाखवते. फुलले आहेत बरे, फुलले आहेत. सो वडे तयार आहेत, ऑलमोस्ट चिकन पण तयार आहे. ह्यांचा व्हेजवाल्यांचा सगळा आपण झाला, डाळ भात भाजी हे आपण द्यायला, तिखट डाळ. सो बाकी सगळं रेडी. आणि इकडे रस्सो आहे, इकडे चिकन झाला, भाताक पाणी जर एक्स्ट्रा असलं तर आदनाक पाणी ठेवलेलं, जेणेकरून पटकन भात रेडी होता. सो असं विषय आहे. आता जरा कलेजीसाठी काहीतरी करता, सो कलेजीच्या काहीसाठी थोडंसं तांदूळ हे करता. आणि लाडू सगळ्यांका ऑलमोस्ट जेवण रेडी आहे. चाय आणि लाडू दिलेलो आहे, सगळं ऑलमोस्ट तयार आहे जेवण.
आणि काय वा या हे करणार बा या.
सगळं जेव बसले सगळे. बारकी आता ह्याच्यात वाटेगिरी कोणला? ए वाटेगिरी कोण?
ए वाटेगिरी कोण नाही
तुमचा तर आमचा आले, सपला सपला वाटे.
तो जा आपण आहो तेवढेच बसाव.
तू काय काय गेला ते का भेटा गेला तर भेट आणि जा ना.
मग काय फायदो?
हे त्यांचं ए अजी दादा त्यांचं तसं पण संबंध नाही या. अजी दादा हे आमका स्पेशल दाखवलेला, आमका स्पेशल दाखवलेला. आणि अजी दादा यांचा विषय काय नाही या, आमच्या बागीत नाही ते, ते आमच्या बागीत नाही आहेत.
आम्ही फक्त आम्ही फक्त चौघा आपल्या बाजू गाव आणि आम्ही अगडचे तीन बस.
विषय पण आम्हीच काढलो. हे बागी पाय बिया काय आता पडा. चप्पल देऊया आम्ही, नाही काय म्हटला, आम्ही नाही काय म्हटलं, चप्पल चप्पल देऊया आम्ही, नाही म्हटला नाही.
जाऊया जाऊया, नाही कोणते बोलताव.
आधी कॅश
कॅश कॅश.
असं असू दे, असू दे.
शकल्या.
हो ट्रॅफिक लागतं फोंड्यात परत, मग सांगा नको.
जा पाकिट रेडी आहे, देवा चप्पल.
हां पहिला पाकिट दाखवा.
भाऊ बोलला भाऊ घ्या
हे चप्पल हे करा रे,
थांबा
ए थांब ए
इला पाकिट इला टाका.
पाकिट आधी हातात देऊ का?
पाकिट आहे वस्तू आणा, पाकिट द्यावा,
पहिला पाकिट,
पहिला पाकिट पहिला पाकिट मग वस्तू.
पहिला पाकिट.
पाकिट द्या, पाकिट द्यावा.
पहिली वस्तू पण दाखवा ना.
हा दाखव ना, दाखव ना.
ए लांबून नका रस्त्याच्या पलीकडे.
एक एक घेऊन ये, एक.
हे एकच पहिलं घेवले, एक जोड घेवले.
ए दुसरं कोणतरी दुसरं नाही दाखवायचं.
हे अजून चालू आहे, चालू आहे अजून.
5,000
काय पाहिजे? पाकिट उघडून बघितलं नाही,
5,000 5,000.
आतमध्ये हा?
पाकिट उघडून अजून बघितला नाही.
दादा
येता येता थांब. हे पाया पडून घेऊ दे, पाया पड घे, पाया पड. चला चला चला.
नंतर खाली सांगत राहा, आधी उभ्या राहू.
एक काका काका एक मिनिट. ये ये असं बाजू जावा, काय नाही दिसत. हां
एकच आणलेला.
लावणार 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 लावणार.
ला ये हय हय ठेव, हय ठेव. ए तन्मय हय ठेव, एक ठेव, हय ठेव. हा बस झालं.
पहिला याकच याकच.
हां
या दोन पाकिटात दोघांमध्ये घेवा एक कोण करा.
असा का चूज करायचा? हे दोन्ही पण घे.
दोन्ही घे.
या घे या घे या घे.
बघा ए भागवला दे 200 भागवला चिटी काही तुला पण जात नाही मी.
पाकिट तूच घेतलं, पाकिट तू घेतलं, मी नाही दिलं. पाकिट तू घेतलं, पाकिट तू घेतलं, मी नाही दिलं.
लक बॅडले. हे जा जा आण जा जा आण जा. दुसरं आण जा जा जा. आणि दुसरं घे जाताला येते दुसरं पाकिट पण घे.
काय गेलो तो असा उन्हात घर म्हणून सांगत होते तुका. 500 का 100 कळले नसते.
नाहीच कळाले असते.
गो बाय तकडे ना आकडे जायचा
पाकिट जाडा,
बाय, आकडे जायचा, आकडे तकडे नाही.
थांबा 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 थांबा. ए लयच लांब ठेवणार रे, लय जा.
पाकिटा बायोनच भरल्या ना तुमच्या.
काय या?
पाकिटा बायोन बनवल्या ना.
ए काय ए बाय, ए बाय
हा घेता घेता दुसरा पाकिट घेता. तन्मो गेलो काय?
200 रुपये कणशीत काहीतरी ठेवलं ना,
हे काय तू काय विको हे तंचित बंचित ठेवलं, हे भेटायला आला.
200 रुपये नाही आता.
पाकिट बायोन बनवल्या ना.
कणशीत काहीतरी ठेवून येलो.
200 मागवल्यानी यार.
किती आहेत रे?
किती माणसं ती बघा, 10-10 रुपये पण मागला आलाय.
हातात घेणाऱ्या
पाकिट तेनाच घेतलं, पाकिट वहिनी, पाकिट तेनाच घेतलं ना, पाकिट आम्ही नाही दिला.
संतू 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 एक मिनिट. पाठी त्याच्या पाठी जा.
पाकिट तेनाच घेतलं ना, आम्ही पाकिट दिला नाही. दे दे,
देता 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 दे ते ठेव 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 देता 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 देता.
ठेव ठेव ठेव.
चला चला चला. ते खोलून बघ किती आहे ते बघ. हे भेटले भेटले
बर 800 दे भाऊ, 200 पाकिट घ्या.
किती आहेत
माझ्याकडे पाकिट इकडे
देऊ नको चांगला गाड्या.
याकडे तर पळ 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 पळ.
अरे नाही बाबा, आम्ही घेतो.
हे बघा असे 1 2 3 4 बघा पकड पकड 5 6 7 8 9 10
पाकिट आकडे गावतील ते दे इकडे.
ना आता ते ठेवून दे, चल नंतर बघूया मग संध्याकाळी चायनीज बघूया.
हजार.
चायनीजला नाही, नंतर मार्केट
ये ते तुमचा तुमचा लय आमचाच हा. तुम्ही नाहीच त्याच्यात, तुम्ही नाहीच त्याच्यात.
चला
चला चला चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सगळे तूच ठेव तुला काय.
नाही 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 संध्याकाळी चायनीज आहात.
Bye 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 bye.
Bye शाल घे त्यांची.
शाली घे, बाय बाय कर बाबू त्या.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा दिलेली.
होय होय.
<laughs> खुश झालेत खुश.
चला 1200 झाले. चला आणि 200.
रोहितच्या दिल्यानी आली.
काय पण आहे ना विशाली पण आहे.
खुश झाले भाऊजी.
भावाजी आमच्याकडे आहेत विनोद.
झोपा झोपा दादा, आता सपला सपला.
सांभाळा आमच्या बाईक, आमच्या बाईक सांभाळा. Bye bye. उद्या सगळे आहात ना?
चला चला
Bye bye.
चला. Tata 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 tata. चला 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 चला. पैसे भेटलेत की किती रुपये भेटले?
कोणाकडे पैसे तरी सरळ ठेवा.
यांचे 400ची मांडवली गेली आणि बाकीचे सगळे इकडे आहेत. ए ए ए ए नाही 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 पोळी नाही.
दोघा तुमका द्यावा.
हे चालले.
पाकिट घेऊन गेले दादा सांगल्या बारक्यांका 100 बरोबर.
तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 5:30 आणि तृप्ती वगैरे घरी तिकडे गेली, त्याच्या घरी गेली. जेवलं वगैरे सगळं मस्तपैकी, जेवण वगैरे मस्तपैकी झालं, चिकन वगैरे मस्त झालेलं आणि व्हेज पण मस्त झालं. सो जेवले वगैरे सगळे आणि नंतर मग आम्ही छोटासा मस्तपैकी बघितला असा तुम्ही व्हिडिओमध्ये <laughs> की थोडंसं बार्गेनिंग चालू होती ह्याच्याबद्दल, चप्पलबद्दल, की चप्पल ते चप्पल होती, त्यांना चप्पल द्यायची की नाही, त्यांनी चप्पल देऊन किती घेणार पाकिटात, तो असं झालं. त्याच्यानंतर मग आमची बार्गेनिंग झाली, आम्ही कसे कसे वाटलं पैसे, तर आपण सगळा तुम्ही बघितलेला व्हिडिओ बघितलेला असाच या तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर मला डप्पा पडा जाऊ दे.
ते हळदी गेले, हळदी
पाया पडले पाया पडले. ताई तू त्या तुझा काय खरा नाही एवढ्यात नाही आरामात.
जावा सांभाळू हा आमचा बघूया, चांगली असल्या तर गणपती भेटा.
तू इकडे या, सावकाश सावकाश. चला टाटा. मयो नाही या, मयो नाही या. चला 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 चला, पटापट पटापट पटापट. प्रेशर असा आहे दादा. आणि जरा आमची मुंबईवाली जातात त्या घरी आणि मयो मयो चल पटापट चल. त्या आमचे संतोष साहेब आता माझ्या मते मे महिन्यात येतील पप्पूच्या लग्नात जमल्यास, तर तोपर्यंत काय नाही या. रे अवे ए अवे ए, याचा जीव काढलास, याचा जीव काढलास.
तर वरती टाकून घेतात उलसवा, जेणेकरून खाली जागा भेटतात आणि आतमध्ये सगळी थोडीफार बसली आहेत. ते नाही म्हणा गेला. तो चला चला मंडळी आपली जाता आता सगळे ऑलमोस्ट घरातले. मला डप्पा पडा जात आणि गाडी एकानं शाळेकडनं विशाल विशाल म्हणून ते चौघ जण, 10 जण बरोबर, 9 जण मी बघितलेले.
बाय बाय.
चकुली आमचा दादा यांका सोडू गेला, पैसे दिले ते दिल्यानी.
संतू दादा. हे नालायक.
तर चला माया टाटा भावा, चौकात जावा, Bye bye.
टाटा.
भेटू मे महिन्यात भेटलास तर यावा. अरे फेब्रुवारीत भेटूच ना पप्पूच्या साखरपुड्यात जमल्यास.
मुश्किल आहे दादा, मुश्किल आहे.
हा साखरपुड्या की तकडे रविवारी या.
नाही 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 नाही
आम्ही
परत
नाही नाही लग्नाक लग्नाक
पण जातो. Bye bye.
बाय बाय आता.
रविवारी साखरपुडा यायचा.
नाही.
हे नेवा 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 दादा बसले रे.
ए नाना, ए नाना,
होय ती
टाटा.
Bye bye.
Bye bye tata
Bye bye नाना.
tata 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 जा जा ए जावा.
Bye bye Aarti.
हे हॅपी जर्नी रे, टाटा जावा, चौकात जावा रे. तो चला आता घर आपला मोकळा झालेला आणि हे जेवढे जे आहेत ते आमचेच आहेत, हैचीच आहेत.
नाही नाही नाही, आपा पडतले आम्ही आता
याकच फक्त आता मुंबईत जाऊचा, बाकी सगळे हैचीच आहेत. सो चला आता आपण जाऊया घरात. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. त्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करून मात्र विसरू नका. असेच भारी भारी व्हिडिओ, असेच लेवलचे व्हिडिओ येत असतात आणि कोकणातली संस्कृती, कोकणातले सण सगळे तुमच्या व्हिडिओमध्ये भेटत असतात. तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून माझ्या तुमका सगळे व्हिडिओ भेटत जातील. आणि तुम्ही जर नवीन असता चॅनल तर पहिले पण आम्ही व्हिडिओ टाकले आहेत, असे मस्त मस्त व्हिडिओ आहेत. कांचनचं लग्न आहे, अजून खूप काही गोष्टी आहेत, तर मासेमारी आहे, गणपती आहे, तो सगळं तुम्ही चेकआउट मारू शकता, म्हणजे पहिले व्हिडिओ बघू शकता. सो ते पण व्हिडिओ बघा, त्याच्यावरती भरभरून प्रेम द्या. सो चला तर तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.